ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
शिवाजीदादा आढळराव पाटील हे खोटं बोलतील का?
नाही, दादा कधीच खोटं बोलती नाही. मी त्यांच्याबरोबर काम केलंय, मला माहिती.
बरोबर. दादा कधीच खोटं बोलणार नाही. मग 10 लाख घेतल्याचा आरोप खरा की खोटा?
कुणावर झाला पहिला 10 लाखाचा? मी ती पत्रकार परिषद ऐकली दादांची, आणि मी पत्रकार परिषद ऐकल्यानंतर, कारण हे बघा, हे जे आता दादा भोवती जे काय चमचे फिरतात त्यांच्यापेक्षा मी जास्त जवळ होतो आणि मी दादांना चांगलं ओळखतो. दादांना कोणीतरी चुकीची माहिती दिल्याशिवाय दादा काय बोलणार नाही. मी संबंधित सीओला हा फोटो आहे त्याचा, कारण प्रत्येक गोष्टीची सारखीच बातमी करणं मला आवडत नाही. सीओला पत्र दिले का आदरणीय दादांनी जे काय सांगितले, तुमच्याकडं कुठल्या व्यक्तीने येऊन ठेकेदाराकडे 10 लाख मागितले त्याचं पत्र सुद्धा दिले का त्या संबंधित व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा. मग ही मागणी काय चुकीची थोडी आहे. आणि मला माहिती आहे दादा खोटं नाही बोलणार, का नाही सांगणाऱ्यांनी एखाद्या वेळेस चुकीचं सांगितलं असं.
हां, दादाला कल्पना देणार आहे माणसाने. ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय की शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे, ते काम आता बऱ्यापैकी झालेलं आहे. झाल्यानंतर ते जुने जे गाळाधारक आहेत त्यांना मिळाल्यानंतर तिथे व्यवसाय चालू करता येईल, बरोबर? पण तुम्हाला असं वाटत नाही का, जर तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभं राहिलं तर कायद्यानुसार त्याचा लिलाव व्हावा? आणि तसं पाहायला गेलं तर जे काही गरीब त्या ठिकाणी व्यवसाय करणारे असतील, ज्यांनी खूप वर्ष व्यवसाय केला, त्यांचं व्यवस्थित चाललं असेल, गरीबाला दिलं तर काही हरकत नाही, पण त्याच्यापैकी गरीब किती आणि कायदेशीर लिलाव का होऊ नये?
नाही, लिलाव हा कायदेशीर नाही, नाही, लिलावच पद्धतीने गाळे दिले जाणार.
तुमचा लिलावाला विरोध आहे का? गाळ्यासाठी अर्ज करावा की नाही?
करावाच 100% नवीन होतकरूंनी सुद्धा गाळे करावा. गाळ्यांची संख्या पण वाढलेली तिथं, जुन्यांनाही भेटती नव्यांनाही भेटती. आणि मला एक कळलं नाही, वरती हॉल बांधायचे म्हणजे तिसऱ्या चौथ्या मजल्यावर, तर परत चौथ्या मजल्यावर पण गाळे बांधले. म्हणजे ते मला त्यांचं कळत नाही बाबा, एखादी हॉल बांधला असता, बँक आली असती, पोस्ट ऑफिसला आज जागा नाही, पोस्ट ऑफिस आलं असतं, तुमचं अजून जे काय हे आहेत म्हणजे तलाठी कार्यालय आहे ते एक जागी आणता आलं असतं, असं एकत्र करून सुद्धा छान करता आलं असतं. पण ते सोडले, मंजुरी घेतली सगळ्या गाळ्यांची.
आता तुम्ही म्हटले जुगलबंदी पवार आणि जाधव यांच्यामध्ये, परंतु आता तुम्ही जर डिटेल्स वाईज जर सांगितलं तर ते असं दिसतंय काही टक्केवारीत पण गेलेत आणि काही प्रशासनात.
नाही,
नक्की खरी जुगलबंदी प्रशासनातील त्या दोन अधिकाऱ्यांमध्ये की प्रशासन आणि नेत्यांमध्ये?
नाही, थोडंसं कसं होतं, जुगलबंदी जी होती म्हणजे मी सांगितलं पवार आणि जाधव जुगलबंदी, पण जे त्याच्या पुढं घोडे पळतं ना ते गावातले पुढारी आहेत का जे प्रशासनाच्या पुढं पळतात का मला जास्त भेटावं, मला जास्त भेटावं,
म्हणजे खरी जुगलबंदी प्रशासन आणि पुढाऱ्यांमध्ये लागलेली.
त्यांच्यातच आहे. प्रशासन काय करतं, टेंडरची कॉस्ट वाढवतं, आपला आतला मलिदा काढून घेतं, हे टक्केवारी कामं घेतात, इंजिनिअरिंग पोरांना 20-20, 30 लाखांनी कामं विकतात आणि हे आपलं यांचं चालू असतं.
मग आता टक्केवारीत वाढले की प्रशासनाच्या टक्केवारीत वाढले?
दोन्ही पण पैसे वाढले, टक्केवारी पण पैसे गेले आणि प्रशासनाने पण त्यांचे त्यांचे हे केले. 11-11% घेतात. माझा आरोप आहे त्यांच्यावर 11. बरं, हे काय मी कधी ठेकेदारी केली आणि मला हे कोण सांगतात? माझ्याही काळात ते ठेकेदार म्हणून गावची मुलं जी इंजिनियर झाले, त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, ती मुलं करतात. आणि ती मुलं जर सांगत असतील तर आज आमच्याकडून 11-11% घेतले जातात, काम घेण्याच्या बदल्यात जर आमच्याकडून 15-15, 20-20 लाख रुपये घेतले जातात, काय त्या पोरांनी काय करायचं? बरं, हे सगळे पैसे पहिले घेऊन जातात.
त्याच्यामध्ये जर अपहार झाला असेल, भ्रष्टाचार झाला असेल, तर तुम्ही कायदेशीर त्यांच्यावर.